उडदाचं डाळ आणि चण्याची डाळ मिक्स वरण बनवायचं आहे. तर इथं एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. टाकून घ्यायचं आहे. याला आता दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. दोन पाण्याने वॉश केलं आणि कुकरला लावून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं लागते तेवढं तुम्ही घ्या. अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्ही नंतर घातलं तरी काही हरकत नाही. तर मी आताच घालून घेते आहे, कारण फिक्कं वरण जेव्हा ते खातात मुलं तेव्हा. आणि 4 मिरची घेतलेली आहे. तुम्ही आवडीनुसार त्याच्यात वाढवू किंवा कमी करू शकता. कुकरचं झाकण लावून याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता इथे जोपर्यंत आपलं कुकरला शिट्ट्या होतात तोपर्यंत आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे. इथे एक मोठा कांदा घेतलेला आहे, एक मोठा टमाटो घेतलेला आहे, 10-12 लसूण पाकळ्या घेतलेला आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि जवळपास अर्धा पावच्या जवळपास मिरची घेतलेली आहे हिरवी. तर हे आपल्याला सर्व वाटण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. तर मिरची कच्चीच घ्यायची आहे किंवा भाजून घ्यायची आहे हे तुमच्यावर डिपेंड करते. तर मला कच्चीच घ्यायची आहे, मी मसाल्यात त्याला छानपैकी होऊ देणार आहे. तर चला मिक्सरला लावून घेऊया. यामध्ये लसण, अद्रक आणि कांदा, टोमॅटो अगोदर आपण मिक्स करून मिक्सरला फिरून घेऊया. बारीक झालं. या भांड्यामध्येच आपल्याला मिरची करून मिरची पण बारीक झालेली आहे, तशीच पाहिजेत आपल्याला थोडीशी अदर. इथे डाळ शिजून तयार झालेली आहे आणि कुकर थंड करून घेतला. हे बघा, छान गाढ अशी डाळ शिजलेली आहे. आता याला आपण फोडणीची तयारी करूया. कढई गरम करायला ठेवली आहे. गरम होते तोपर्यंत आपण वरणला असं आटून घेऊया. हे रवीनं एकजीव झालेलं आहे, तर हे बघू शकता तुम्ही. चला फोडणी देऊया आता. कढीपत्ता छान कडक होऊ द्यायचा आहे, त्याचा अर्क आपल्या तेलात उतरला पाहिजे. त्यानंतर लगेच कांदा, टोमॅटो आणि लसण अद्रकची पेस्ट केली होती ते घालून घेऊया. आता याला जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. छान असा मसाल्याचा सुगंध दरवळला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे.
कस्तुरी मेथीने चव खूप छान येते आणि सुगंधही खूप छान येतो. त्यानंतर जो आपण ठेचा करून घेतलेला होता कच्च्या मिरचीचा मिक्सरला, तो घालून घेऊया आणि याचा पण कच्चेपणा जाईपर्यंत आपण याला छानपैकी भाजून घ्यायचा आहे. इथे थोडा हिंग टाकणार आहे जेणेकरून आपले पचाय. यामध्ये थोडे बेसिक मसाले घालून घेऊया. हळद, अर्धा चम्मच हळद घालून घेतली, 1 चम्मच धनिया पावडर, 2 चम्मच इथं गरम मसाला, काळा मसाला आहे हा गरम, तो घालून घेऊया जेणेकरून याची चव आणखी भन्नाट होईल. आता या सर्व मसाल्यांना आपण परतून घेऊया आणि छानपैकी खमंग होईपर्यंत थोडं भाजून घेऊया. आता थोडं पाणी, जे मसाले आपण काढले मिक्सरला त्याचंच हे पाणी आहे, थोडंसं पाणी घालून घेऊया जेणेकरून आपल्या आणखी मसाले भाजले जातील. अधूनमधून आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला छानपैकी हे मसाले होऊ द्यायचं आहे. बघू शकता इथं छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता इथं आणखी आपण 5 मिनिटं होऊ देणार आहे मसाला आणि नंतर त्यामध्ये डाळ टाकणार आहे. जेवढा वेळ आपण मसाले होऊ देऊ तेवढी आपली भाजी चवीला छान लागणार आहे. तर या बेसला आपलं हे तेल सुटलेलं आहे आणि यामध्ये आपण डाळ टाकून घेऊया. आता इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. तर हे गरम पाणी आपल्याला या कुकरमध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढं हवं आहे तुम्हाला तेवढं. तर मी पूर्णच घेते कारण मी अंदाजानेच ठेवले होते. 1 ग्लास पाणी आहे ते. तर हेच पाणी आपण यामध्ये टाकणार आहोत गरम. आता याला दणकून उकळी काढून घ्यायची आहे मंद आचेवर. उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर टेक्स्चर बघू शकता तुम्ही भाजीचं, हे बघा. तर ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत किंवा पोळीसोबत खाऊ शकता. आता इथे मी थोडंसं मीठ घालणार आहे कारण आपण सुरुवातीला डाळ शिजवताना मीठ टाकले होते. थोडा काळा मसाला घालणार आहे जेणेकरून अजून चव याची भन्नाट लागणार आहे. तर इथे ही आपली भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.